खेड तालुक्यातील वाडा येथे अखंड हरिनाम सप्ताहाची ह भ प रोहिदास महाराज हांडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील उपस्थित होते. यावेळी गावातील पदाधिकाऱ्यांनी वाजत गाजत स्वागत केले, फेटा बांधून सन्मान केला. याप्रसंगी मंत्रालयात नेमणूक झाल्यामुळे शिवांजली शंकर कदम हिचा आढळरावांनी सन्मान करून शुभेच्छा दिल्या. श्रीराम मंदिर परिसरात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या दरम्यान आढळरावांनी उपस्थितांना संबोधित केले. या प्रसंगी आमदार दिलीप मोहिते, जिल्हा परिषद अध्यक्षा निर्मलाताई पानसरे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे, माजी पुणे जिल्हा दूध संघ संचालक शेखर शेटे, दूध संघ कात्रज पुणे अरुण चांभारे व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या भागातील एक जागृत देवस्थान धर्मनाथ महाराज अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आता नुकताच संपन्न झाला. हा बाप रोहिदास महाराज बोलून पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना झाले. आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी सविस्तर आपल्यासमोर चर्चा केलेली आहे. आज विषय जो आहे तो लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि माझ्यासोबत या सभेला उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते, त्याचप्रमाणे कैलासराव सांडभोर, भगवानराव पोखरकर, रवींद्र करंजखिले, शिवाजीराव राजगुरू, त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा निर्मलाताई पानसरे, कैलास लिंबोरे, त्याचप्रमाणे जयसिंग दरेकर आणि सर्वच प्रमुख आमचे काळूराम सुपे आहेत, या गावच्या सरपंच रुपालीताई मोरे, त्याचप्रमाणे रोहिदास नाना सेठे, शेखरभाऊ सेठे, काळूराम सुपे, निलेश घनवट, महेश नेहरे, मनीषाताई हिले, नीलम वाडेकर, सुनील शेठ केदारी, त्याचप्रमाणे सुनील पावडे, लक्ष्मण खानविलकर, जाकीर तांबोळी, गोरख पांडुरंग भंडारे, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. कार्यक्रमाला तर बराचसा उशीर झाला, आपण सर्वजण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी लोकसभेला उभा आहे. वाडागाव माझ्या दृष्टीने नवीन गाव नाही आहे. माझा पराभव झाला तरी मी या गावाच्या सेवेसाठी कायम उपस्थित राहिलो. जेव्हा जेव्हा आपण कामाची मागणी केली तेव्हा तेव्हा मी पूर्ण केलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आचारसंहिता चालू व्हायच्या अगोदर धर्मनाथ महाराजांच्या मंदिरासाठी सर्व ग्रामस्थ आले, त्यावेळेला माझ्याकडे प्रस्ताव मांडला आणि तो त्याच वेळेला मी मंजूर केला की निवडणूक झाल्यानंतर तीस लक्ष रुपये या मंदिरासाठी देण्याचं मी कबूल केलेलं आहे.
त्याचप्रमाणे वाडा ते लांडगेवाडी हा साखो पूल मी माझ्या काळात मंजूर केलेला आहे. तसेच वाडा येथे ठाकरवाडी येथे साखर साखो पूल केलेला आहे. बंदिस्त गटार योजनेसाठी आपण बराचसा निधी टाकलेला आहे आणि पस्तीस लक्ष रुपये म्हणजे एकंदरीत खासदार नसताना सुद्धा मी आपल्याकडे अनेक वेळा आलो, एकदाच नाही अनेक वेळा, जवळजवळ गेल्या पाच वर्षात पाच वेळा तरी आपल्या या परिसरात आलो, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की तुमच्यासाठी तुम्हाला हवा तेव्हा पाहिजे ती गरज, पाहिजे त्या अडचणी सोडवण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपस्थित राहिलो आहे. भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्या अडीअडचणी असतील, कामं असतील, ती कामं करण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. आपले सगळ्यांचे आशीर्वाद नेहमीप्रमाणे माझ्या पाठी.
नंदू बोराडेसह सचिन वायाळ, star maharashtra news, खेड.